इंटरव्ह्यू पण झालं, इंटरव्ह्यू झालं, सिलेक्शन पण झालं, पण आता राधिका जॉब करणार की नाही करणार तेच चालू होता प्रश्न.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळची सर्व कामं चालू आहेत. सर्वांना माहीतच आहे, सर्वांना गडबड असते. आणि मी आता तुम्ही म्हणसान इकडं सासरी आलेली आहे, काल कुठं होती? काल मी माझ्या माहेरी होती. माहेरचा शूट तुम्हाला दाखवलेलाच आहे कशा प्रकारे. काल मी लग्नाला गेली नव्हती कारण माझी तब्येत खराब होती, त्यामुळं काही मी गेली नाही लग्नाला. नाहीतर खूप जवळचं लग्न असल्यामुळं आता सर्वांना जावंच लागते ना. तर आई म्हणत होत्या तू राहू दे, तुझी तब्येत नाही बरोबर. आई पण गेलते आणि हे पण गेलते, तर त्यामुळं मी राहू दिलं.
लग्न मस्त झालं आणि एंट्री तर खूप भारी होती.
हो, लग्न पण हो,
एंट्री एवढी भारी होती ना की पूर्ण जे होतं पब्लिक आणि ते काय होतं पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा किती भारी एंट्री केलेली होती.
ते बाहुबली एंट्री होती ना तिथं.
मस्त एंट्री होती. आणि लग्न काही असं दूरचं नव्हतं, म्हणजे घरचंच लग्न होतं.
जवळच
जसं मामाच्या मुलीचं आणि मावशीच्या मुलाचं, म्हणजे आत्या घरी भाशी अशा प्रकारचं लग्न होतं.
मुलाचं भाषी.
कारण ते सहज चाललं होतं घरगुती, त्याच्या हिशोबानं मस्त लग्न वगैरे झालेलं आहे.
तेच हो.
इकडे आई पण आलेली आहे. नमस्कार.
तर आईनं आता सध्या सध्याच मी नाही का स्वयंपाक केला, आईनं टिफिन पॅक केलेला आहे. आता आज सोमवार असल्यामुळं मला मंदिरात पण जावं लागतं, खूप गडबड असतात.
सोमवार दिवस आहे आज
देवपूजा पण राहिली माझी.
आणि महादेवाची पूजा करते राधिका, कारण जास्त जे आहे तिचा पहिला जो जॉब होता तो कुठं मंदिर होतं एक तिथं बाजूला महादेवाचं, आणखी हां रोज दर्शन
सोमवार मंदिरात तिथं रोज दर्शन व्हायचं, त्यामुळे सवय पडून गेली.
पूजा करणं, दर्शन घेणं असं डेली रुटीन होतं तिचं.
हो.
त्यामुळे कसं आता गावामध्ये आपलं जे आहे इकडचं मंदिर आहे ते विठ्ठल रुक्माईचं आहे, पण तरी तिथं महादेवाचं आहे पिंड वगैरे, मूर्ती पण तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये आपल्या कंटिन्यूमध्ये.
हां,
तर तिथं जाते आणि पूजा वगैरे करते. एक सवय असते लागलेली.
करायलाच पाहिजे देव
खरं राधिका जाते महादेवाच्या पूजेसाठी आणि आई जाते विठ्ठल रुक्माईच्या पूजेसाठी, असं आहे.
<laughs> आईची रोज, हां रोज जातात आई.
हां, आईच पुन्हा टिफिन वगैरे पॅक झालेलं असेल खूप सारे.
हो
आणि कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपण दोन दोन सरप्राईज झालेले, किती भारी.
हो.
एक म्हणजे राधिकाचं, कशाचं
L K G U K जीवर सिलेक्शन,
हो सिलेक्शन,
जॉबच म्हणतात त्याला एक.
हो. आणि ते जॉब चांगला होता.
हो.
पहिला जसा जॉब होता अनुभवाचा तसाच हा जॉब पण आहे.
आणि दुसरा जॉब
दुसरा अभिला लागलेला आहे.
अभिषेकचा. राधिकाचा बऱ्याच जणांनी कमेंट केलेला आहे, राधिकाचा सक्का भाऊ का?
हम्म. हो. हम्म.
तर खरंच सक्का भाऊ आहे राधिकाचा. राधिकाला दोन भाऊ आहे.
तो लहाना भाऊ आहे.
हां, एक राधिकापेक्षा लहान आणि दुसरा मोठा.
एक मोठा. मोठा
तर एक पहिला ओम आणि लहाना अभिषेक, दोघं जण.
अभिषेक.
आई आई पण आली होती लग्नात. कसं झालं लग्न?
चांगलं झालं.
चांगलं झालं. वरच नव्हते, खूप जण होते. तर आताच खूप घाई आहे.
हम्म. सकाळी खूप काही असते ना सर्वांना, स्त्रियांना माहीतच असते सर्वांना.
खूप साऱ्या लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आपल्या, आणि त्याचंही मनापासून
अभिनंदन.
हो thank you, धन्यवाद करायचे आपल्याला, कारण बऱ्याच जण शुभेच्छा दिल्या सर्व सर्व. आणि कसं असते आता एक दोन व्हिडिओ बाहेरचे राहतात, पण बाकीचे कंटिन्यू व्हिडिओ नाही दाखवू शकत आपण.
हम्म.
कधी इकडचे, कधी तिकडचे, कधी घरचे.
हां तेच.
पण जोपर्यंत फॅमिलीसोबत आहे तोपर्यंत आपले कंटिन्यू व्हिडिओ राहतात.
हां, फॅमिलीचे.
फॅमिलीचे. काय काय केलं आज टिफिनमध्ये?
आज सोमवार असल्यामुळे आईला पण सोमवार आहे. वरण भात भाजी पुढे केली.
हो का?
हम्म. गोबीची भाजी,
आणखी पकड.
सलाद, लोणचं ते द्यावंच लागतं ना.
हो, आणखी आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे उन्हाळ्याचा, आहे ना?
मग. हम्म.
इकडून बघ असं आहे. आणि आता जो आठवडी बाजार असते तो पण झालेला नाही आमचा, कारण लग्न रविवारचं होतं आणि आठवडी बाजार इकडे आहे.
हो, तर आज आण मग.
ठीक आहे, चालून जाईल, आज उद्या आणावंच लागतं ते. आणखी बरंचसं चालू आहे बाहेर पण थोडंसं जे आहे ते जांभळण्याचं सीझन आलं आणि इकडे जांभळण्याचं झाड वगैरे ते पण चालू आहे तोडणं.
हम्म.
हे बघा पूर्ण झाड छाटलेलं आहे जांभळणीचं.
छाट चालू आहे ना,
हम्म, खूप अडचण आहे असं.
ते अडचण आहे ना घरासाठी.
घर बांधणं चालू.
आणि दादा वरती आहे हे बघ.
हम्म.
पण याला जे होतं जांभळण्या कमी लागत होत्या, त्याच्यामुळे छाटलेलं आहे. नाही तर पाहिलं सर राधिकाला जॉब तर लागला आणि इंटरव्ह्यू पण झालं, इंटरव्ह्यू झालं, सिलेक्शन पण झालं, पण आता राधिका जॉब करणार की नाही करणार तेच चालू होता प्रश्न.
हम्म.
आणि राधिकाला पगार किती, बरेचसे प्रश्न असतात तुमचे, पगार किती, करणार की नाही करणार जॉब.
हो तेच तर. पुरडणार का आपल्याला जायला?
हो, आणि जवळ थोडं आहे की खूप लांब आहे ना,
एक तर आता शेतीचे कामाले पावसाळा चालू झाला, एक महिन्यानं चालू होतेच ना.
म्हणजे एक महिना पण पेरणी राहिलेली नाही आहे.
हां, तर पाहू म्हटलं समोर जाच.
आणि आईचं पण आहे इकडं,
मग बी भरून आणावं लागते घरात दार लाव दारात कुलूप.
मग तर तेच चालू होतं इकडं आईचं पण.
काय होतं, कंटिन्यू कामं आहेत शेतामधले
हो, बी भरून आणावं लागते अजून, मग घरात आणून ठेवा, कुलूप लावा. भुसा घरात आहे, उंदरं आहे तर सरे खाऊन घेते ना.
आणि शेती पेरणं.
पेराव काय मग ना.
हो, शेती पेरायची म्हटल्यावर सर्व पाहावं लागते, कारण थोडंसं एक ना होत नाही की बा दोन महिन्यासाठी तीन महिन्यासाठी जा परत या, असं आलं किती प्रॉब्लेम.
हो. हो.
आणि पुन्हा पगार पण किती आहे, पगार किती म्हणत होते?
आणि पावसाळ्याचे दिवस ते आणखी कन्फर्म नाही झालं सांगा.
जवळपास त्याचं होतं की दहा ते पंधरा, दहा बाराच देणार आहे,
हां,
हो.
जास्त काही देणार नाही आहे. एवढ्या पगारासाठी आपल्याला जायला परवडते का?
तेच म्हणत आहे मग.
आणि घरी शेती पण आहे, तसं आई
हो.
इकडचं पाहावं लागते ना आपल्याला.
हां शेती म्हटल्यावर शेती पण करावं लागते ना.
आणि तिकडनं एक न जाणं आपल्याला पुरवणार नाही ना शेतीसाठी.
शेती पण पाच एकर आहे,
हम्म.
शेती करावं लागते. आणि आईचं पण नेहमीचं देवपूजा वगैरे राहते, रोज सकाळी देवपूजा कोण करणार, मंदिरात कोण जाणार,
हां, पूर्ण अडथळेच आहेत ना.
हो.
खूप साऱ्या अडचणी असतात.
पाहू जमलं तर वावर गिवर पेरल्यावर.
आणि इकडं एक चालू होतं की बा जॉब करायचं, पण नेमके काय करावं ते पण समजत नाही. आता शेतीचं पण बघायचं आहे, आईचं कंटिन्यू मंदिर आहे, पूजा वगैरे करायचं ते पण चालू राहते.
हम्म. तेच तर.
आणि आजची पूजा सकाळी जेव्हा होते ना सात वाजता, तेव्हाच आईची पूजा झालेली असते सर्व.
हो.
पूजा करून येते आई सात वाजताच,
हो, आली मी सकाळी जाऊन.
सकाळीच जाऊन आलेली.
हो.
आणि संध्याकाळचं पण जाणं, जसं की दिवा लावायला जाणं, आरती करणं, असं डेली आहे रुटीन.
हो. हो. हो.
हम्म, तेच तर.
मग
संध्याकाळचं काही नाही, पण सकाळी करावं लागतं.
हो ना, आता कसं आहे, थोडंसं असतं दोन तीन महिने तर कोणी करू शकेल,
हो.
हम्म.
पण आता तिकडे जायचं म्हटलं, जॉब करायचं म्हटलं तर तिकडेच सेटल व्हायचं, त्याच्या हिशोबानं असते ना
हो.
अडचण काम आहे.
अडचणीत. काय करायचं मग, कंटिन्यू जॉब करायचा का घरी बसून थोडंसं आराम करायचा,
हम्म. पाहू ना समोर करायचं.
समोर करायचं?
हम्म. शेती वगैरे पेरल्यावर आपण एक दोन महिन्यांचं
आईचं म्हणणं तेच चालू आहे इकडं की बा खूप सारे काम आहेत घरचे, नुसतं जॉबसाठी काय.
हो. पाहू दोन एक महिन्याच नंतर.
पुरडणार पण नाही आपल्याला तिथं.
हां, राधिकाचा जॉब आहे आणि इकडे आईचं शेतीचं पण चालू आहे.
हो.
हम्म.
दोनपैकी नेमके समजत नाही आता काय करावं तर.
हो.
हां, तेच तर.
पहा आता आपल्या हिशोबानं काय होते तर पाहू. पाहू काय होते तर मग दोन एक महिन्यानंतर.
एक दोन महिन्यानंतर
हो.
हम्म. पण माझं म्हणणं आहे सध्या तर आपल्याला पुरवणार नाही बाहेर जायला.
मग आता तिकडे काय सांगायचं, तिकडे काय सांगायचं मग आता?
पाहू म्हणा.
त्यांचं काही नाही. आपण नाही म्हणत ते काय म्हणतात.
समोर.
तेच चालू आहे.
हां, आणखी स्कूल पण चालू झालेले नाहीत ना.
ॲक्च्युली होतं म्हणणं.
सव्वीस जूनला चालू.
आता एक महिना, हां, सव्वीस जूनच्या नंतर चालू होणार आहे आणि तेही खरी सुरुवात जुलैपासून होणार आहे.
हम्म. हो,
आणि पगारही बा दहा ते बारा हजार आहे, तेवढ्यात भा भागते पण नाही ना.
पुरवणार नाही.
हां,
हम्म.
एक तर आता तिकडं वाशिमला जॉब इथं झाला लागला आणि अभिषेक इथं कारंजाला पण आलेला आहे, म्हणजे जवळच अभिला भेटलेला आहे.
हो.
हां, आणि ते
अभिषेकला बरं लागलं इच्छा.
हम्म.
जर राधिकाचा जॉब जर वाशिमला नसता ना आणि व व कारंजाला असता तर मग परवडलं असतं, मग केला असता जॉईन.
हम्म.
एवढा लांब जा परत या, असं चालू आहे. पण तरी नक्की नाही वाटत.
कारंजाला पुरतं जा. हम्म.
हां,
कारंजाला पुरतं ना.
कारंजाला परवडते,
विचारून पहा.
कारंजाला पण लागू शकते तुला.
हा मग कारण
स- सध्या नेमके काय आहे काय नाही कळत नाही आहे.
तेच तर.
वातावरण असं आहे, खूप गरमास ऊन असं चालू आहे.
पाऊस चालू आहे उन्हाळ्यात.
मे महिना पुरा पावसाळ्यात चाललेला आहे.
हम्म.
मे महिना किती तपते, यंदा पाऊसच येऊ राहिला.
मग पाऊस चालू आहे.
पाऊस येते आणि गरमी होते.
तर असा याच कारणामुळे आता चालू आहे राधिकाचं जॉईन करावं की नाही करावं, तिकडे जाव की नाही जाव.
नक्की नाही आपलं.
नक्की नाही, त्यापेक्षा एक काम करा, आईच्या म्हणण्यानुसार कॅन्सलच करायला पुरते, कारण नाही परवडणार.
हम्म.
तुला काय वाटते काय करायचं जॉबचं?
जॉबचं मला वाटते दोन एक म्हणजे आपलं शेती वगैरे झाल्यावर जायला पुरवणार आपल्याला, कारण पेमेंट वगैरे खूप कमी आहे, ते आपल्याला पुरवणार नाही जायला.
एवढ्या पगारात नाही झालाही पाहिजे. बरं ठीक आहे, पगाराचं ठीक आहे, पण शेती आहे, आईचं मंदिराचा पण प्रश्न आहे, कंटिन्यू पूजा वगैरे करणार कोण करणार, त्याच्यामुळे जे आहे सध्याचा जो राधिकाला जॉब लागला आहे, कंटिन्यू जो जॉब लागला होता L K G U K जीचा, तर तो कॅन्सल होणार आहे, नंतर बघणार आहे, कारण आता सध्या नाही करू शकत जॉईनिंग.
हम्म, तेच म्हणत. हां, उलट गावामध्ये करमते उलट असं वाटतं. हम्म. हो, पाहू ना.
जर पुढच्या वेळेस जर झालं तर करू आपण, माझं सध्या काही करायचं नाही आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तेच सांगायचं होतं की आजचा जो जॉब होता राधिका तो कॅन्सल झालेला आहे, काही कारणास्तव ती तिथं जाणार नाही आहे, जॉईन करणार नाही आहे.
हम्म. तर आम्ही सांगितलेलंच आहे का बरं आम्हाला जायचं नाही.
चला हा व्हिडिओ इथंच संपवतो आपण. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.